अनिल अवचट यांच्या निधनाची बातमी मला आत्ताच समजली. अनिल अवचट यांचं कार्य, ते लेखक होते, पत्रकार होते, विचारवंत होते, कलावंत होते, पण त्यांनी मुक्तांगणच्या माध्यमातून जे काम केलं ते महाराष्ट्राला, देशाला नव्हे संपूर्ण जगाला आदर्श असं काम आहे. आज तरुण पिढीवर आपण पाहतोय की कशा प्रकारे अंमली पदार्थांचा एक अंमल आहे आणि त्या काळापासून एक पंचवीस तीस वर्षापासून अनिल अवचट यांनी नशामुक्तीच्या कामात झोकून दिलं आणि मुक्तांगणमधून अनेक कुटुंब त्यांनी सावरली, अनेक तरुणांना सावरलं. महाराष्ट्राचा एका पिढीवर त्यांचे उपकार आहे. मुक्तांगणच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्य म्हणजे काय हे दाखवून दिलं. अर्थात ते अत्यंत संवेदनशील लेखक होते, पत्रकार होते, चांगले वक्ते होते आणि सतत त्यांची धडपड असायची. मग ती मुक्तांगणसाठी असायची, समाजासाठी असायची. त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्र एका थोर समाजसेवकाला मुकला, लेखकाला मुकला. मी त्यांना शिवसेनेतर्फे श्रद्धांजली अर्पण करतो.